नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आता नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन येतंय, तर त्यासाठी आपल्याला गोड काहीतरी पदार्थ लागतोच आणि प्रत्येक बहीण आपल्या भावाकडे रक्षाबंधनसाठी जात असते. पण बाहेरची मिठाई विकत घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही अशी घरच्या घरी बनवून नेली तर खायला पण बरी, करायला तर एकदम सोपी आहे आणि खर्च सुद्धा कमी होतो. तर मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी मी हे दीड वाटी गूळ घेतला आहे. तर इथे मी हे गूळ कढईमध्ये घालून घेते आणि ज्या वाटीने गूळ घेतला आहे त्या वाटीनेच पाव वाटी पाणी घालायचं यामध्ये. गॅस आता मी फुल केलाय आणि याचा कडक पाक करायचा आणि आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. तर पाकाचं गूळ घ्यायचं, म्हणजे ते थोडं चिकट असतं आणि त्याचा पाक चांगला होतो. तर अशा प्रकारचे गूळ घेऊन त्याचा पाक बनवायचा. पाक होईपर्यंत पाक सतत ढवळत राहायचा, म्हणजे तो खाली करपणार नाही, थांबवायचं नाही. थांबवलं तर काय होऊ शकतं, करपू शकतं. तर हे असं सतत हलवत राहायचं. आपल्याला एकदम कडक पाक करायचा आहे. पाक होत आलाय. तर आता कसं बघायचं, ह्या पाण्यामध्ये असा एक थेंब टाकून बघायचा, तर तो एकदम असा घट्ट झालाय बघा. आणि आता तो कडक होणार. हा बघा, इतका घट्ट झाला पाहिजे, असा खटकन तुटला पाहिजे, असा आवाज आला पाहिजे तुटलेल्याचा, म्हणजे आपला पाक तयार झालाय. पाक झाल्यावर पहिलं मी त्यामध्ये खजूर घालणार आहे. हे खजूर मी पंधरा खजूर बारीक कापून घेतलेले आहेत विळीवर, तुम्ही सुरीनेही कापू शकता. तर हे अर्धी वाटी आहे, तर पहिले ते घालूया पाकामध्ये. आता हे सर्व साहित्य मी ज्या वाटीने गूळ घेतला आहे त्या वाटीनेच घेतलेला आहे. हे जरा पाकामध्ये परतून घ्यायचे. पाक मी सांगितलं तसं एकदम घट्ट झाला पाहिजे, तो तोडल्यावर आवाज आला पाहिजे खटकन, की मग काय होतं, आपले लाडू मऊ पडत नाही, चांगले घट्ट राहतात. हे दोन मिनिटं परतून घ्यायचे खजूर. आता खजूर परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं घालणार आहोत. तर हे खोबरं मी सुकं खोबरं बारीक किसून घेतलंय एक वाटी, आणि हा ओला नारळ किसून घेतलाय दोन वाटी, म्हणजे हे सर्व मिळून तीन वाटी खोबरं आहे आणि त्यासाठी मी दीड वाटी गूळ वापरला आहे. तर आता हे सर्व यामध्ये घालून घेऊया. हे सुकं खोबरं मी त्याची पाट काढून घेतली आहे आणि नंतर किसून घेतलंय.
ओलं खोबरं सुद्धा तसंच घ्यायचं, काळा भाग घ्यायचा नाही, पांढरा आहे तेवढंच घ्यायचं. आणि याला आता चांगलं मिक्स करायचं. आणि हे करताना गॅस स्लो ठेवायचा, गॅस अजिबात फुल नाही करायचा. पाक करताना सुद्धा गॅस एकदम स्लोच ठेवून पाक करायचा. आणि हे मिश्रण आता सतत ढवळत राहायचं जोपर्यंत त्याचा गोळा होत नाही तोपर्यंत. हे थांबवायचं नाही, थांबवलं तर काय होईल, करपू शकतं. तर हे मिश्रण आता आपलं होत आलंय, हे बघा. तर त्यामध्ये हे घालूया काजूगर, हे थोडे मी बारीक करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बाकीचे काही ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि हे बदाम, आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, असं होत आलं ना की आपल्या हाताला हे जड लागतं, म्हणजे फिरवायला जरा त्रास वाटतो. तर असा हा गोळा झाला पाहिजे. हे बघा, पूर्ण गोळा होईपर्यंत ह्याला ढवळत राहायचं. गोळा होत आला की आपल्याला ते जड जड वाटतं आणि हे असं कडेने सुटत जातं. हे बघा, म्हणजे समजायचं आपलं मिश्रण आता तयार होत आलंय. तर आता हे पूर्णपणे कोरडं झालंय आणि कढईचं सुटायला पण लागलंय आणि त्याचा गोळा होतोय. तर गॅस बंद करूया. तर आपल्या हाताला थोडंसं गरम लागत असताना त्याचे लाडू वळायचे. तुम्ही एकदम जर थंड केलं तर ते मग वळणार नाहीत लाडू, ते खडबडीत होणार. एकदम गोल येण्यासाठी थोडं थोडं कोमट असतानाच लाडू वळायला घ्यायचे. तर हे आता खूपच गरम आहे, तर थोडंसं गार होऊ दे. आता त्यामध्ये घालूया ही वेलची पूड. चार वेलची मी बारीक करून घेतल्या, तुम्ही हव्या तर जास्तही वापरू शकता. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे गार होत आलंय, तर आता आपण लाडू बनवायला घेऊया. तर तुम्हाला केवढे लाडू बनवायचे असतील तेवढं आपलं हे मिश्रण घ्यायचं आणि त्याला हातावर असं गोल करायचं. सहज असे लाडू वळतात, हे एकदम सोपे आहेत बनवायला. डेसिकेटेड कोकोनट आहे, त्याच्यामध्ये असे घोळवायचे, म्हणजे काय होतं, दिसायला पण चांगले दिसतात आणि खाताना हाताला चिकटत नाही. तुम्हाला जर एका मापात करायचे असतील तर एखादा चमचा किंवा छोटी वाटी असेल ती घ्यायची, म्हणजे एका मापाचे लाडू बनतात. तर पटापट असे लाडू वळून घ्यायचे, नाहीतर घट्ट झालं ना तर मग ते ओबडधोबड होणार, असे गोल होणार नाही. हे बघा माझे कसे गोल झाले. तर पटापट असं करून घ्यायचं. तर व्हिडिओला आत्ताच तुम्ही सुद्धा पटापट लाईक करा आणि असे नारळी पौर्णिमेसाठी लाडू बनवा. आणि हे लाडू तुम्ही आता गणपतीचे दिवस पण येत आहेत तर बनवून असे ठेवू शकता, नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी द्यायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे बनवून ठेवू शकता. बाहेर हे आठ ते दहा दिवस राहतात आणि फ्रीजमध्ये महिनाभर राहू शकतात, अजिबात खराब होत नाही आणि चांगले राहतात.
कढईला चिकटलेलं असं थोडं गॅस स्लो ठेवायचा आणि त्यावर ही कढई ठेवायची आणि अशी गरम करून घ्यायची, म्हणजे सगळं निघून येतं. हे बघा, महत्वाची टीप आहे, कढईला असं घासत बसायचं नाही, घासली तर त्याचं हे जाऊ शकतं आतलं कोटिंग. त्यापेक्षा गरम करून असं काढलं ना तर सगळं मिश्रण येतं. हे बघा, एकदम सोपं आहे हे बघा. आणि आता एवढ्याशा मिश्रणाचा हा एक लाडू बनणार. हे बघा, हे बघा, गॅस बंद करते. तर अशा प्रकारचे लाडू तुम्हाला घरात बनवून ठेवायचे असतील तर असे द्रोणमध्ये घालून डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आणि जर तुम्हाला कोणाला द्यायचे असतील तर आता नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन येत आहे, तर तुम्हाला द्यायचे असतील तर ते कसे देणार, तर आपल्याकडे काही बॉक्स असतात, मिठाई आणलेली असते, कधी चॉकलेट आणलेली असतील तर त्याचे बॉक्स जपून ठेवायचे. तर माझ्याकडे तसा एक बॉक्स होता, तर त्यामध्ये आता मी हे लाडू भरणार आहे. म्हणजे दिसायला पण भारी दिसतं आणि द्यायला सुद्धा बरं वाटतं. तर अशा प्रकारचे लाडू तुम्ही नारळी पौर्णिमेला, गणपतीला नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा हे लाडू तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.